कितीही ताकद लावू दे कि तीन ताकद लावू दे कि तीन ताकद लावू दे शहरामध्ये नगराध्यक्ष आमचाच राहील आणि नगरसेवक आमचे राहतील महाराष्ट्र तेलंगणा आणि कर्नाटकच्या संतांचा सहवास असलेल्या या पवित्र अशा देगलूर नगरीमध्ये आजचा देखना असा हा भव्य सुंदर प्रवेश साठी उपस्थित महाराष्ट्राचे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय हर्षवर्धनचे सप्पाहेब आपल्या सर्वांचं लाडकं युवा नेतृत्व ज्यांच्या आजोबापासून ज्यांच्या वडिलापासून आता ह्या तिसऱ्या पिढीपर्यंत या देगलोर वरती प्रेमाचा आशीर्वाद असतो असे माननीय खासदार रवींद्र चव्हाण पाटील साहेब ज्यांनी सुंदर असं मनोगत व्यक्त केले आपल्या सर्वांचे लाडके अध्यक्ष आदरणीय माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमग्रेकर साहेब या भागाचं एक लाडक नेत नेतृत्व ज्यांना ग्रामीण भागामध्ये अत्यंत प्रेमानं आणि आदरानं वागवलं जातं ज्यांना ज्यांचे विचार ऐकावे वाटतात असे आमचे मार्गदर्शक मोठे बंधू प्राध्यापक यशपाल सर या नगरीचे लोकनेते ज्यांनी स्वर्गवासी मसनाजी नीलमवार साहेबांनी घालून दिलेल्या विचारसरणीवर विकासाचा गारा पुढे नेतायत आहेत आज ते लोकनियुक्त नगराध्यक्ष असूनही जनतेमध्ये बसतात असे आमचे मोठे बंधू या शहराला विकासाकडे घेऊन जाणारे माननीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार साहेब माझे नगराध्यक्ष आमचे कुटुंब प्रमुख माननीय बालाजी रोयलावर साहेब या शहरामध्ये युवा नेतृत्वामध्ये प्रगल्भ विचार जे नेतृत्व पुढे येत आहे असे माझे जिवलक मित्र माननीय अविनाशजी नीलमवर साहेब आणि खरोखर साहेब मी अभिमानानं सांगतो की या ठिकाणी ज्यांच्या पुण्याही हा या शहराचा गावगाडा चालतो ते स्वर्गवासी माननीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब आणि स्वर्गवासी या शहराचे लोकनेते माननीय मसनाजी अण्णा निलमार साहेब यांच्या विचारधारेवर हे चालणाऱ्या या दोन्ही महात्म्यांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो वेळेअभावी व्यासपीठावर आलेले सर्वांना मी परिचित सर्वांची क्षमा मागतो सर्व सन्माननीय मान्यवर आणि समोर बसलेल्या इतक्या प्रचंड संख्येने या ठिकाणी आलेले सर्व माझ्या बाता बंधू आणि भगिनीन मान्य प्रदेशाध्यक्ष साहेबांना मी एक आवर्जून लक्षात आणू इच्छितो की साहेब हे संतांचं शहर आहे समाजवादाचं शहर आहे कितीही अनेक शक्ती या ठिकाणी प्रयत्न केला तरी या लोकांची पकड कधीही सुटलेली नाहीये या शहरांचा एक वेगळा इतिहास आहे दक्षिण महाराष्ट्राच्या टोकावर असलेलं हे शहर स्वतःची एक संस्कृती अबाधित ठेवून राहिलेलं आहे म्हणून या शहराचं एक वेगळेपण महाराष्ट्राच्या पटलावरती एक वेगळंपण आहे या शहराचं माननीय स्वर्गवासी मसनाजी निलंबार साहेबांनी अनेक जाती धर्मांना सलोखा राखून ठेवण्याचं काम या शहरामध्ये केलं त्याचाच वारसा पुढं माननीय मोगलाजी अण्णा शिरषेट यांनी अतिशय खंबीरपणाने मागच्या दहा वर्षापासून या शहरात राबवत आहे माननीय स्वर्गवासी मसनाजी यांना निलमवार यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांचा मुलगा असेल या ठिकाणी तुम्ही सर्वजण सांगा आपल्या घरात आग लागली आपला पेशंट दवाखान्यात असल्या कोण येत मोगलाजी यांना शिरशेटवार निलमवार साहेब रेलवार साहेब येतात आपल्या घरात कुणाला बिमारी झाली तर कोण येतं भेटायला सांगा प्रदेशाध्यक्षांना कळून द्या आपल्या एखाद्या बायलिकेची अडचण असेल तर ती सोडवायला कोण येत आपल्याकडे प्रदेशाध्यक्ष साहेब हे तिन्ही नेते जमिनीला धरून असणारे आहेत त्यांना कुठल्याही नेतृत्वाच ये मातीशी धरून राहणारे हे आमचे कुटुंब प्रमुख या शहराचा आज गावगाडा एकत्रित येऊन हाकत आहेत मला अभिमान आहे की या शहरामध्ये माझं लहानपण गेलं मी इथल्या आपण शाळेमध्ये शिकलो आणि योगायोगाने मी सांगू शकतो साहेब मी महाराष्ट्र शासनातला क्लास वन अधिकारी होतो योगायोगाने माझ्या गावातच मला नोकरी करण्याची संधी मिळाली आणि या गावचा कोणान कोणान कोपरान कोपरा या गावातला विकासाचा आराखडा आमच्या डोक्यात आहे या गावातली गरिबींची जाण मला माहिती आहे या गावातल्या स्ल मोस्ती झोपडवट्टीला काय पुनर्विकास करायचा आम्हाला माहिती आहे या शहरामध्ये भूमिगत गटार योजनेचा प्रकल्प असेल तो आमच्या काळामध्ये डीपीआर गेलेला मला माहिती आहे या शहरातली पाणी पुरवठा योजनेचा डीपीआर आमच्या काळात गेलेला माहिती आहे या शहरामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये क्रांतीनगर सारखा एरिया असेल लहान गली सारख्या खालच्या झोपडपट्टीतला एरिया असेल जिया पाणीतला असेल अनेक या शहरातल्या झोपडपट्टी त्या पुनर्विकसन करून या गरीबाला घर देण्याचा आराखडा करण्याचं आगामी काळातलं काम या आमच्या सर्व या तिन्ही चार नेतृत्वाकडून आम्ही करणार आहोत आमच्या नीलावार साहेबांनी सांगितलं एक दोन काम कमी होतील पण शहराचा सामाजिक सडोका हा नक्कीच कायम राहणार आहे मी तुम्हाला जास्ती बोलत नाही हो, तुम्ही सर्वजण मला ओळखता पण मी तुम्हाला जबाबदारपूर्वक सांगतो शहरात तर प्रदेशाध्यक्ष साहेब शहरात आमची ताकद आहे मी दाव्यानिशी सांगतो जिल्हाध्यक्ष साहेबांना कितीही ताकद लावू दे शहरामध्ये नगराध्यक्ष आमचाच राहील आणि नगरसेवक आमचे राहतील ग्रामीण भागातल्या लोकांनी घाबरून जाऊ नये बरोबर ते साहेब ग्रामीण भागातल्या लोकांनी घाबरून जाऊ नये तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने आम्ही उभं राहणार आहोत पंचायत समिती असतील जिल्हा परिषद असतील सोसायटी असतील ग्रामपंचायती असतील तुम्ही मरगळ झटकून बाहेर येणं आवश्यक आहे सर्व ताकदी तुमच्या पाठीमागे आम्ही प्रशासनातल्या ज्या काही अडचणी असतील मंत्रालयातल्या अडचणी असतील कुठलीही अडचण असो आम्ही तुमच्या पाठीमाग भक्कमपणाने उभं राहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करून या महाराष्ट्राच्या दक्षिण शेवटचं आहे या टोकामध्ये काँग्रेसचा बाले किल्ला पूर्ववत वैभव मिळवण्यासाठी आपण सर्वजण ताकदीनं प्रयत्न करा मान्य प्रदेशाध्यक्ष साहेब मी हिंगोलीला भारतीय जनता पार्टीमध्ये असताना लोकसभेचं मी काम केलं चौदाशे पंच्याऐंशी गावापैकी अकराशे गावामध्ये मी दोन वेळा फिरलेला आहे दोनशे गावामध्ये मी मुक्कामी प्रवास केलेला तुम्ही मुक्कामी प्रवासाला जाता आणि या भागामध्ये हिंगोली पासून नांदेड पासून लातूर पर्यंत आणि धाराशिव सोलापूर पर्यंत समाजातल्या माध्यमांपासून असून वेगवेगळ्या कामातून असेल लोकसेवेतून असेल मागच्या बारा तेरा वर्षापासून मी काम करते अपडाऊन होत असत आजही मला तुमच्या पक्षात येत असताना माझा सर्व जो ग्रुप आहे माझा जो घटक आहे तो त्यांना सोडून आपण येणं नाही म्हणून या शहरामध्ये जे घेणारा माणूस होता तो मोगलाच्या अण्णा शिरसेटवार यांनी उदार काळ जाणं सर्वांना मध्ये घेतले आणि बालाजी रोहिला साहेब असतील मोशिन अली साहेब असतील आमचे भीष्मिला चाचे असतील मीराबाई असतील त्याच्याबरोबर महत्वाची भूमिका बजावणारे अविनाश निलंबर असतील यांनी अगदी उदार मतानं आपण एक राहून या शहराचे संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी आपण सर्व एकमेकाला आलिंगन देऊन आपण या ठिकाणी विकास करतात तुमच्या मनाचा मोठेपणा आहे आम्ही निमित्त मात्र आहोत पण तुम्हाला मी आश्वासक सांगतो या पुढच्या काळामध्ये पक्षाची ध्येय धोरणं असतील मंत्रालयातले काम असतील प्रशासनातले काम असतील आपण सर्व ताकदीनं गोरगरिबांची दीन दलितांची दिव्यांगाची कष्टकरी शेतकऱ्यांची या ठिकाणी आपण चांगली सेवा करून पक्षाला बळकट देऊ मी जाता जाता सांगतो अध्यक्ष साहेब स्वर्गवासी मसनाजी निलंबर साहेबांनी अनेकांना घडवलं गोड धरून चढायला शिकवलं जे भीक मागत होते त्यांना करोडपती केले केले का नाही केले केले ना का के नाही केले आज साहेब या सर्व एका तरुण घेरण्याचा प्रयत्न अशा वेळी हा मर्दासारखा मित्र त्याच्या पाठीमागा खंबीरपणाने उभा राहिला आणि मी दाद्याने सांगतो मोगलाजी आण शिरसेठोनी लहान भावासारखं रोयलॉर साहेबांनी लहान भावासारखं त्याला आम्ही जवळ घेतला त्याला घेरणारे विरोधक नव्हते त्याला घेरणारे त्यांच्या जवळच्या वडिलांसोबत चोवीस तास राहणारे आज बगावत करून त्याला घेरण्याचा प्रयत्न केला पण तो, तो अभिमन्यू आहे त्यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवलं हे जे आहे साहेब हे काही मजुरीचे लोक नव्हते हे लोक निलमवार साहेबांवर प्रेम करणार होते या ठिकाणी आमच्या काकू आहेत स मनोरमा श्रीमती मनोरमा निलमवर काकू हे आमच्या मुख्य पालक आहेत आम्ही अभिमानाने सांगतो की हे जे आम्ही त्यात समर्पण केले ते माझ्या मित्रासाठी आणि त्याच्या उत्कर्षासाठी त्याच्या भविष्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करतो आम्हाला विश्वास आहे या शहराचा गावगाडा माननीय मुघलाजी अण्णा शिरशेटवर यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली रोलर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बिस्मिला चाचण्या असतील चा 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 मीराबाई असतील मान्य मोसिना इतर सर्व मान्यवर यांच्या सर्वाखाली अविनाशना हा गाडा सामाजिक सलोखा राखण्याचा घेऊन पुढे जाईल असं मला विश्वास आहे आणि एक उंद नेतृत्व या शहरामध्ये आहे त्यामुळे मी काही जास्तीचं बोलत नाहीये प्रत्येकाची कुंडली काढला तर दिवस जातो आपल्याला प्रदेश प्रदेश ऐकायचं आहे जाता जाता मी एकच मोसिन अली एक शेअर सांगितले मला जाता जाता एक माझ्या दोस्तीवरती शेअर आठवतं आहे हमना छोडेंगे यार का दामन कवी हमना छोडेंगे यार का दामन कवी यही तो एक हमारी कमाई है क्या धन्यवाद